सेवा नगर येथे परंपरा जपत तीजची सांगता. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सदानंद जाधव, महागाव, यवतमाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महागाव तालुक्यातील डोंगराच्या निसर्गरम्य वातावरणात वसलेले सेवानगर येथे नुकतेच राखी पौर्णिमेच्या दिवशी टाकलेले तीजची सांगता झाली आहे. झंबुआमध्ये अजमेरा येथेही रण झाले असल्याचे गीतातून ऐकावयास मिळतं. कुळ नायक रो तांडे जबुआरो लढे आज मेरा, तू कुळसे गामेंती आईये सोनके, मोहनारो दळ बीजेको, मोह नागेंती आईये सोनके, मोहनारो दळ बीजेको. या गाण्यातून स्पष्ट होतं की या धर्तीवर बंजारा समाज आदिवासी असावा हे नाकारता येत नाही. आर्याच्या आक्रमणानंतर बंजारा समाज ठिकठिकाणी भटकंती करू लागला असल्याने एकत्र कसे आणावे म्हणून समाजाचे मेळावा म्हणून तीज या सणाची आखणी झाली असावी असं पूर्वज चर्चा करत असताना दिसते. श्रावण महिन्यात बंजारा समाजाच्या वतीनं तीज हा पारंपरिक व सांस्कृतिक महोत्सव साजरा केला जातो. दिनांक 20 ऑगस्ट ते 29 ऑगस्टच्या दरम्यान कासार बेहळ तांड्यावर तीज उत्सव साजरा करून त्यांचे विसर्जन करण्यात आले. यावेळी तांड्याचे नायक उत्तम नाईक, अरुण नाईक, मेघराज सर, उत्तम राठोड, दशरथ राठोड, मोहन चव्हाण कारभारी यांच्या निवासस्थानी पूजा करून तीज मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर संत सेवालाल महाराज मंदिरात तरुणी व महिलांनी पारंपरिक पद्धतीनं गाण्यावर फेर धरला. त्यानंतर पैनगंगा नदीत तीज विसर्जन करण्यात आले.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे.
वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.